नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने खुसखुशीत कुरकुरीत आणि अगदी चविष्ट अशी चकली बनवणार आहोत. चकल्या तर सर्वांच्याच घरी बनवल्या जात असतील, पण ह्याच चकल्या जर नरम पडत असतील, चिवट होत असतील किंवा मग तेलकट होत असतील तर त्या फारशा कुणाला खायला आवडत नाही. चकल्या जर छान खुसखुशीत आणि कुरकुरीत असतील तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातात. तर आज आपण अगदी कुरकुरीत, खुसखुशीत आणि अतिशय चविष्ट अशी ही चकली तयार करणार आहोत. आणि ह्या चकल्या जास्त तेलकटसुद्धा होत नाही. तर इथे आपण आता चकली कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर ह्या चकल्या बनवण्यासाठी इथे आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा धणे घेतलेले आहेत. पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा आपण इथे धणे स्लो गॅसवर भाजून घेणार आहोत. त्याच चमच्याने आपण धणे परतून झाल्यानंतर 1 चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. पोहे खातो त्या चमच्याने आपण 1-1 चमचा धणा आणि 1 चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण स्लो गॅसवर धणे आणि जिरे भाजून झालेले, थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्हाला धणे आणि जिरे भाजून नसेल आवडत तर तुम्ही धणा जिरा पावडरसुद्धा वापरू शकता. पण एकदा धणे आणि जिरे भाजून त्याची पावडर तयार करून ह्या चकल्या बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि खमंग अशा ह्या चकल्या तयार होतात. इथे आपण पॅकिंगवालं तांदळाचं पीठ वापरणार आहोत. घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करून मोजून घ्यायचं आहे. इथे मी 2 वाटीच्या ह्या चकल्या बनवणार आहे, तर आपण 2 वाटी इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. पीठ हे व्यवस्थित पॅकिंगवालंच वापरा, म्हणजे चकली अतिशय खमंग कुरकुरीत अशा तयार होतात. इथे आपण आता ह्या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं, त्याच वाटीने आपण एका कढईमध्ये 2 वाटी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या वाटीने तांदळाचं पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर हे चकलीचं पीठ उकड घेण्यासाठी पसरट भांड्याचाच वापर करा. पसरट पातेलं घेऊ शकता किंवा पसरट कढईसुद्धा घेऊ शकता. इथे आपण 1 चमचा मिरची पावडरचा वापर केलेला आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण धणा जिरा पावडर बारीक करून घेतलेली आहे, ती आपण इथे आता पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आपण 1 चमचा ओव्याचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे आपण हळदीचा वापर न करता फक्त मिरची पावडरचा वापर केलेला आहे. 2 चमचे आपण इथे सफेद तिळाचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला हळद वापरायची असेल तर वापरू शकता, पण हळदीमुळे काय होतं, चकलीचा रंग बदलतो, म्हणजे साधारण काळपट होते चकली. त्याच्यामुळे इथे आपण हळदीचा वापर न करता फक्त मिरची पावडरचा वापर केलेला आहे. पोहे खातो त्या चमच्याने आपण इथे 5 चमचे तेलाचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही तेलाऐवजी 5 चमचे बटरचा वापर करू शकता, 5 चमचे तुपाचा वापर करू शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता ह्या पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे.
कढईवर झाकण ठेवायचं आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे आता पाण्याला उकळ आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर जे पीठ आपण मोजून घेतलेलं आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण इथे गॅस बंद केलेला आहे आणि फक्त आणि फक्त तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे आपण दुसरं कोणतंही पीठ मिक्स करणार नाही आहोत. फक्त 2 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे आणि 2 वाटी पाण्यासाठी इथे आपण 2 वाटी तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. इथे आपण आता गॅस बंद करून कढई आपण खाली घेतलेली आहे आणि आता पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पीठ गरम असताना अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पीठ गरम असतानाच आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटानंतर साधारण गरम असतानाच हे पीठ आपण मळून घेणार आहोत. हे पीठ तयार करण्यासाठी जर पसरट भांड्याचा वापर केला तर नक्कीच पीठ व्यवस्थित असं तयार होतं. कधी कधी घाई गडबडीत काय होतं, पीठ घेताना आपण पातेलं एकदम छोटं घेतो, त्याच्यामुळे पिठाच्या गाठी होतात किंवा खाली तळाला जाऊन पीठ तसंच सुकं राहतं किंवा पाणी राहतं, त्याच्यामुळे पिठाचा अंदाज येत नाही. तर इथे आपण तसं न करता पसरट भांड्याचा वापर केलात तर पीठ व्यवस्थित असं मिक्स होतं आणि पीठ छान तयार होतं. इथे आता पीठ साधारण थंड करून झालेलं आहे. अर्धं पीठ आपण आता ताटामध्ये मळून घेणार आहोत. साधारण थंड झाल्यानंतर साधारण कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे आणि कोमट पाणी फक्त हाताला लावून घेणार आहोत. पिठामध्ये आपण पाण्याचा वापर न करता फक्त हाताला आपण थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून हे पीठ छान मळून मळून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, आपण पिठामध्ये पाण्याचा वापर न करता हाताला थोडंसं पाण्याचा वापर करून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. हे पीठ मळताना तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटत असेल तरच पाण्याचा वापर करा, नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण पीठ मळताना साधारण कोमट पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे पीठ छान मळलं जातं. इथे आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर न करता फक्त पाण्याचा हात घेऊन आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ आपण मळून झाल्यानंतर पुन्हा एकदा भांड्यामध्ये आपण ज्या वेळेला हे पीठ भरतो त्यावेळेला हे पीठ मळून मळून घ्यायचं, म्हणजे चकल्या छान तयार होतात. एकदा पीठ व्यवस्थित असं मळून झाल्यानंतर सारखं पाण्याचा पिठाला हात न लावता प्रत्येक वेळेला पीठ जर छान मळून मळून घेतलं तर ह्या चकल्या तुम्ही बनवलेल्यासुद्धा अशाच होतील. तर लक्षात ठेवा, आपण पीठ एकदा मळून झाल्यानंतर पिठाला पाण्याचा हात न लावता फक्त मळून मळून घ्यायचं आहे. कधी कधी काय होतं, पिठामध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा जास्त झाल्यानंतर चकल्या चामट किंवा नरम होतात. त्याच्यामुळे चकलीचं पीठ मळताना फक्त पीठ एकदा मळून झाल्यानंतर ते मळून मळून घ्यायचं, म्हणजे चकल्या छान तयार होतात. इथे आता चकल्या पाडून झाल्यानंतर पहिलं टोक आणि शेवटचं टोक चिटकवून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सोडल्यानंतर ती सुटत नाही. इथे आता चकल्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाडू शकता, म्हणजे छोट्या मोठ्या अशा बनवू शकता. इथे आपण आता मीडियम साईजच्या ह्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. चकली बनवून झाल्यानंतर पहिलं टोक आणि शेवटचं टोक आहे ते चिटकवून घ्यायचं आहे. चकल्या व्यवस्थित अशा पाडून घ्यायच्या आणि एका बाजूला आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
इथे आपण आता तेल कसं गरम झालेलं समजायचं, तर एखादा चकलीचा तुकडा तेलामध्ये टाकल्यानंतर तो पटकन वर आला पाहिजे. कधी कधी काय होतं, ह्याच चकल्या तेलकट होतात किंवा तेलामध्ये त्या सर्व सुटल्या जातात. त्याचं कारण म्हणजे तेल जर व्यवस्थित असं गरम झालेलं नसेल तर चकल्या नरमसुद्धा होतात आणि तेलकट होतात. त्याच्यामुळे तेलाचं टेम्परेचर आहे ते व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि मग आपण चकल्या सोडू शकतो. इथे पाहू शकता चकल्या टाकल्यानंतर त्या पटकन अशा वर येत आहेत. तर आपल्याला एवढं असं टेम्परेचर ठेवायचं आहे म्हणजे आपल्या ह्या चकल्या छान कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात आणि बिलकुल तेलकट होत नाही. चकल्या तळतानासुद्धा कढई कितपत आपली मोठी किंवा छोटी आहे त्याच्यावर अवलंबून असतं. म्हणजे कढई जर आखूड आणि छोटी असेल तर त्याच्यात तुम्ही जर 5-6 चकल्या सोडल्यात तर त्या तळल्या जात नाही, म्हणजे त्या वाकड्या तिकड्या होतात किंवा त्याचे तुकडे तयार होतात. त्याच्यासाठी इथे आपण 3 ते 4 चकल्या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. इथे आपण चकल्या साधारण कडक झाल्यानंतर पलटी करून घेणार आहोत. चकल्या पलटी करण्यासाठी घाई करायची नाही आहे. एखाद मिनिटभर आपण एक बाजू छान कडक झाल्यानंतर आपण त्या पलटी करून घेणार आहोत. इथे आपण आता चकल्या छान उलटपलट करून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आता चकली तळून झाल्यानंतर त्याचे बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या चकल्या छान पोकळ आणि कुरकुरीत अशा तयार होतात. इथे पाहू शकता चकलीचे साधारण बुडबुडे कमी झालेले आहेत, म्हणजे चकल्या साधारण तळत आलेल्या आहेत. आणखीन थोडा वेळ आपण ह्या चकल्या तळून घेणार आहोत. साधारण बुडबुडे कमी झाल्यानंतर त्या काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता चकली छान तळून झालेली आहे, बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. एका मोठ्या झाऱ्यामध्ये आपण त्या चकल्या काढून घेणार आहोत. चकल्या काढून झाल्यानंतर त्या एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा पोह्यांवर सुद्धा ह्या चकल्या काढू शकता. म्हणजे जर तुम्हाला पातळ पोह्याचा चिवडा बनवायचा असेल तर त्या पोह्यांवर सुद्धा ह्या चकल्या तुम्ही काढून घेऊ शकता किंवा टिश्यू पेपरचा सुद्धा वापर करू शकता. चकल्या थंड झाल्यानंतर त्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. इथे तर सर्व चकल्या आपण अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर ह्या चकल्या बनवण्यासाठी लक्षात ठेवा, पॅकिंगवालच तांदळाच्या पिठाचा वापर करा, म्हणजे चकल्या छान तयार होतात. तांदळाच्या पिठाची जर हवा गेलेली असेल तर तांदळाच्या पिठाचा वापर न करता पॅकिंगवालच हे पीठ वापरा, म्हणजे तुम्ही बनवलेल्या चकल्यासुद्धा अशाच कुरकुरीत तयार होतील. इथे पाहू शकता चकल्या छान पोकळ अशा झालेल्या आहेत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही चकली बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.